तर नार्वेकर साहेब असं म्हणतात की जे निकाल वाचन करताना जे अडखळले तेव्हा ते म्हणतात की "कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना."
आपण करून घेण्याचं पाप तुम्ही केलेलंच आहे तसं, कारण हे जे नार्वेकरांचं जे स्क्रिप्ट वाचन झालं त्याची सुतोवाच सकाळीच MAHARASHTRA चे मंत्री दीपक केसरकर यांनी लावलंच होतं. त्याचबरोबर MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांचं हिंगोलीतलं भाषण पूर्ण होईपर्यंत, म्हणजे निकाल वाचनाची वेळ 4 वाजता दिलेली असताना सुद्धा प्रत्यक्ष निकाल वाचन 5:15ला झालं, कारण त्याच वेळेला MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांचं भाषण जे हिंगोलीला चालू होतं ते पूर्ण लाईव्ह करायची संधी विधानसभा अध्यक्षांनी दिली आणि ते भाषण संपल्यानंतर ते निकाल वाचनाला आले, असं सगळ्या जनतेचं मत झालेलं आहे. त्यामुळे हे पोपटपंची कोणाची करतायत, कोणाच्या सांगण्यानुसार करतायत हे दिसून आलेलं आहे.
साहेब, बाबरी मशीद पाडली तेव्हा उद्धव ठाकरे गटाचे चिलेचपाटे कुठे होते असा थेट सवाल फडणवीसांनी केलेला पाहायला मिळतोय.
त्या फडणवीसांनी त्यावेळचं प्रमोद महाजन आणि लालकृष्ण अडवाणी यांचं वक्तव्य ऐकावं म्हणजे कळेल त्यांना. त्या बाबरी मशिदीवर चढलेला पहिला जो आपला सुरेश आहे तो या MAHARASHTRAतला आहे आणि हे स्वतः लालकृष्ण अडवाणींनी अटल बिहारी वाजपेयी साहेबांना सांगितलेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे सत्ते मुख्यमंत्री न मिळाल्यामुळे ते संभ्रमावस्थेत गेलेले आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीची बेताल वक्तव्य ते करतायत.